नमस्कार. सतरा जुलै दोन हजार चोवीसला आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ते पंढरपूर, विठ्ठल आणि पंढरीची वारी. तर खूप जण उपवास करणार असतील किंवा जे उपवास करणार असतील म्हणजे ज्यांना उपवास करणे सहन होत नाही, आजारी व्यक्ती आहेत, ज्यांच्या गोळ्या चालू आहेत किंवा ज्या गर्भवती महिला आहेत त्यांच्याकडून उपवास करणे जर का शक्य नसेल तर तुम्ही काही खाऊन देखील उपवास करू शकता. म्हणजे जशी की साबुदाण्याची खिचडी आहे, तिखट खाऊन देखील तुम्ही उपवास हा करू शकता. अनेक जण काही न खाता पिता एकादशीचा उपवास करत असतात, परंतु तुम्हाला जर का तसं सहन होणार नसेल तर तुम्ही अगदी खाऊन पिऊन तुम्ही उपवास करू शकतो. म्हणजे खूप जास्त कर्मकांडात न गुंतता भोळा भाव देवा मला पाव याप्रमाणे आपण आषाढी एकादशीचा उपवास करू शकतो. आणि तुम्ही नामस्मरण दिवसभर तुमच्याच्याने शक्य तेवढं नामस्मरण या दिवशी करा. म्हणजे आषाढी एकादशीचं जे काही पुण्य आहे ते आपल्या पदरामध्ये नक्कीच पडेल. तर खूप जण उपवास करणार असतील किंवा जे करणार नसतील त्या सगळ्यांच्यासाठीच आपण जे मी नियम सांगते ते सगळ्यांच्यासाठीच नियम हे लागू पडतात. तर या नियमांचं पालन हे एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल किंवा नाही नसेल करणार तरीसुद्धा या नियमांचं पालन हे अगदी तंतोतंतपणे करायलाच हवं. आषाढी एकादशी ही बुधवारची आहे, म्हणजे दशमी ही मंगळवारची आहे. तर मंगळवारपासूनच काही गोष्टींचं पालन आपल्याला करायला सुरुवात करायचं आहे. म्हणजे की आपण संध्याकाळी असं विचार करतो की उद्या एकादशी आहे तर आज भरपेट खाऊन घेऊया, पण तसं न करता आता सध्या पावसाळ्याचे दिवसही चालू आहे आणि जर का सायंटिफिकली आपण जर का विचार केला तर आपली पचनशक्ती ही खूप कमी झालेली असते. या दिवसामुळे आपल्याला खूप जड पदार्थ जर आपण खाल्ले तर आपल्याला ते इझिली पचत नाही. त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवशीपासून म्हणजे दशमीपासूनच काही गोष्टींचं नियमांचं पालन आपण करायला हवं. अगदी आपण आहार जो आहे तो सौम्य घ्यायचा आहे, साधं सिंपल या दिवशी जेवायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी एकादशी असणारच आहे. त्यासोबतच एकादशी जेव्हा आपण उपवास सोडतो म्हणजे सोडताना देखील अगदी साधंसुधंच जेवण करायचं आहे. म्हणजे खूप जण असे विचार करतात की काल एकादशी होती, आज चमचमीत छान तळलेले पदार्थ आपण करूया आणि ते खाऊया, परंतु असं करू नका, कारण संपूर्ण दिवस हा आपला आदल्या दिवशीचा उपवास झालेला असतो. त्यामुळे आपल्या शरीराला ती तेवढी अन्न पचवण्याची देखील सवय राहत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा उपवास द्वादशीच्या दिवशी उपवास सोडाल तेव्हा अगदी साधंसुधं वरण भात तूप असं छान जेवण पोळी भाजी तुम्ही एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जेवण हे म्हणजे घ्यायचं आहे आणि एकादशी त्या तशी सोडायची आहे. एकादशीचे जे नियम आपण पाळायला हवे, जसे की तुळशीपत्र तोडू नये. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तुळस ही हरिप्रिय आहे आणि ती माता लक्ष्मीचं रूप आहे. श्रीहरी भगवान श्रीहरी विष्णू तुळशीपत्रचा नैवेद्य तुळशीपत्र ठेवल्याशिवाय कुठं त्यांचा नैवेद्य ग्रहण करत नाही. त्यामुळे तुळशीपत्र जर तुम्हाला दुस म्हणजे दुसऱ्या दिवशी नैवेद्यावर जर का तुळशीपत्र ठेवायचं असेल तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीपत्र हे तोडून ठेवायचे आहे आणि नंतरच त्याचा भोग हा भगवान श्रीहरी विष्णूंना तुम्ही द्यायचा आहे. तुळस एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी देखील टाकू नये, म्हणजे तुळशीला आपला स्पर्शच झाला नाही पाहिजे एकादशीच्या दिवशी. आणि एकादशीच्या दिवशी तुम्ही फक्त तुळशीची पूजा करू शकता. जसं की आपण सकाळ संध्याकाळ तुळशीची पूजा करतो, तुळशीजवळ दिवा लावतो, त्याप्रमाणे तुळशीला दिवा लावायचा आहे, तुळशीची पूजा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जेव्हाही तुम्ही तुळशीची पूजा कराल तेव्हा हा तुम्ही मंत्र म्हणत चला, कारण की तुळस ही हरिप्रिय आहे, ती भगवान श्री हरी विष्णूंना खूप प्रिय आहे. त्यामुळे जिथे भगवान श्री हरी विष्णू असते तिथे माता लक्ष्मी येतेच. त्यामुळे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुळशीची जेव्हाही आपण पूजा करू तेव्हा करायचा आहे. त्यासोबतच जेव्हा आपण तुळशीचं म्हणजे तुळशीला जल अर्पण करतो ते शुद्ध जल अर्पण करायचं आहे. आपण देवांना स्नान घातलेलं जल कधीच तुळशीला अर्पण करायचं नाही. हा एक नियम आपण एकादशीच्या दिवशी, तसं तर हा नियम सगळं म्हणजे नेहमी करताच लागू होतो की देवांना जे स्नान घालतो आपण ते पाणी तुळशीला टाकायचं नाही, ते झाडांना तुम्ही कुठलंही टाकू शकता, म्हणजे इतर वेळीही तुम्ही ते दुसऱ्या झाडांनाच टाकायचं आहे, तुळशीला ते पाणी टाकायचं नाही. दुसरा नियम असा आहे की एकादशीच्या दिवशी भात देखील खायचा नाही, कारण की असं म्हणतात की अन्न एकादशीच्या दिवशी ग्रहण करू नये, अन्नामध्ये पाप पुरुष असतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशी देखील अन्न हे ग्रहण करू नये. तिसरा नियम असा आहे की एकादशीच्या दिवशी कुठलंच नॉनव्हेज खायचं नाही, मांस खायचं नाही किंवा एकादशीच्या आदल्या दिवसापासूनच या गोष्टीचं पालन करायला सुरुवात करायचं आहे. की खूप जण असं विचार करतात की दुसऱ्या दिवशी एकादशी आहे तर आज खाल्लं तर काही हरकत नाही, परंतु तसं करू नका, कारण दशमीपासूनच त्या नियमांचं स पालन करायला सुरुवात होते. त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवशी देखील किंवा एकादशीचा उपवास सोडल्याच्या दि नंतर देखील. सोबतच पुढचा नियम असा आहे की एकादशीच्या दिवशी जेवढं होईल तेवढं शक्य आपण आपल्या भगवंताची पूजा करायला हवी, जेवढं होईल तेवढं नामस्मरणामध्ये राहायला हवं, तरच आपल्याला एकादशी केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होते. त्यामुळे एकादशीचे हे जे काही तीन चार नियम आहेत ते अगदी लक्षात ठेवा की तुळस तोडायची नाही, भात खायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही आणि आपण जेवढं शक्य होईल तेवढं आपण भगवंताच्या भक्तीमध्ये नामस्मरणामध्ये एकादशीचा दिवस हा घालवायचा आहे. तर आशा करते की तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.